कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती कोकण.
शिगेला पोचलेला आहे. आपण सध्या आहोत रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यामधल्या धामापूरमध्ये आहोत. ही सध्या आपण ही लोक बघतो इकडची, सध्या हातामध्ये थाळे आहेत. ही प्रथा काय आहे आणि शिमग्याची परंपरा काय आहे? आपण या गावचे गुरव आहेत, त्यांच्याकडून गावकर आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. काय सांगाल, काय प्रथा आहे?
या धामापूर या गावची प्रथा अशी आहे की आज रोजी पहिला जो हा धामापुराचा पहिला शिमगा जागृता आईचा होतो, पहिला शिमगा तो सुद्धा रात्रीचा. दुसरा शिमगा होतो या गावची मूळ अधिकारी आज वाघजाई देवी तिचा आज करतो दोन नंबरचा शिमगा होतो आणि शेवटचा शिमगा हा नवसरीचा. तिन्ही देवस्थानं वेगवेगळी देवळं आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचे उत्सव हे वर्षानुवर्ष आम्ही पद्धतीनं करीत आलो. नवसरीचं आणि वाघजाईचं या आज रोजी एक अधिकरण फिरत नसल्यामुळे मी माझा रण तुला देईन आणि तुझा शिमगा उत्सव चांगला करीन या पद्धतीनं आजचा शेवटचा शिमगा आम्ही आता अखंड धामापूर गाव अतिउत्साहानं आणि प्रेमानं आपुलकीनं हा आज आम्ही आजपर्यंत करत आलो आणि पिढ्यानपिढ्या असाच पुढे चालू राहील अशी आम्ही अपेक्षा गाववाले ठेवतो.
काका, जर आपण बघितला वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळी प्रथा असते. आपण आपल्या पाठीमागं बघितलं, आपल्या गावातले लोक झाडाचा ठाळा आहे, आपण रण म्हणतो.
होय होय,
काय प्रथा आहे, त्याचं काय हे आहे,
काही असेल त्यावेळेला आज करकर आमच्या पूर्वजांनी किंवा आज करकर काहीतरी त्या कार्यक्रमाला शोभा आणावी म्हणून आज करकर टाळे म्हणा किंवा हे ते होळी टाकण्यासाठी ना होळी रचण्यासाठी ह्या सगळ्याचा कलाटूट केला आणि त्याप्रमाणे आज करकर ही प्रथा चालू.
हे कुठे नेलं जातं?
त्या आज करकरची साण आहे, ती सानेचा होम हवन आहे, त्या होम हवनामध्ये टाकला जातो.
आपण जर बघितलं, अशा माझ्या पाठीमागे बघितलं तर गावातले जे मंडळी आहेत, गुरव असेल, गावकरी असेल, कुठला गावातला जो प्रमुख मंडळी असेल किंवा इतर मान्यवर असतील, त्यांच्या हातामध्ये जो आपण टाळा बघतोय, ही टाळा ज्याला रण म्हटलं तो वाघजाईच्या नावानं त्या होळीच्या इथं नेलं जातं आणि देवाच्या नावानं चांगभलं असं घोषणा सुद्धा दिल्या जातात. अशा प्रकारची इथं प्रथा आहे. आपण जर कोकणातला प्रथा बघितला तर वेगवेगळ्या सीमेवरती वेगवेगळ्या प्रथा आपल्याला पाहायला मिळतात. असा शिमगा उत्सव आपल्याला अजून सुद्धा काही गावांमध्ये पाहायचा आहे.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु या देवी सर्वभूतेषु स्वस्ति रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आई वाघजाई देवीच्या रणदेवतेचं स्वागत करायचं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सुंदर सुंदर असा हा पारंपरिक लोकोत्सव, पारंपरिक शिमगोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ आई वाघजाई देवी रणदेवतेचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष सविनय सहर्ष स्वागत करत आहे. सुंदर असं पारंपरिक धामापूरचं सुश्राव्य असं ढोलवादन, सुश्राव्य असं सनईचा गजर, त्याचबरोबर या झाडांच्या या झाडांच्या फांद्यांमधून हा आकर्षित करणारा असा आई वाघजाई देवी आणि नवसरी देवतेचा रण सोहळा, सुंदर सुंदर असा हा रण सोहळा पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आमचे भक्त भाविक येत असतात. सुंदर धामापूरच्या सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करायचा आहे. सर्वांनी देवतेचा रण सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या नवीन ग्रामपंचायत आपल्या आई माऊलींचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी पालखीच्या.
आणि या एकांकिकेचे सर्व कलाकार खास या गावातील जी देवस्थान आहेत त्या देवस्थानाची इत्थंभूत माहिती जमा करण्यासाठी गेले चार दिवस आपल्या गावामध्ये त्यांचं कार्य कार्यरत आहेत आणि त्यांच्या कार्याला सलाम म्हणून आम्ही संपूर्ण श्री वाघजाई नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांचं आम्ही शाल श्रीफल देऊन आम्ही स्वागत करत आहोत. उपस्थित राहिलेले आहेत त्यांचा यथोचित सन्मान आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
कोकण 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 कोकण
आपला बहुमूल्य वेळ देऊन ते प्रत्येक वर्षी या ठिकाणी येत असतात. बडे साहेब आपला बहुमूल्य वेळ देऊन.
जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्गराजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.